शेतकऱ्यांच्या पोरांची पिळवणूक होत असेल तर अशा कला केंद्राचे परवाने ताबडतोब रद्द करा, पालकमंत्र्यांचे आदेश. सोलापूर जिल्ह्यातील वैराग येथे एका युवकाने नर्तिकेच्या वेडापायी आणि तणावात आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार गत आठवड्यात झाला. या घटनेनं सगळीकडे खळबळ उडाली असून नर्तिकेच्या पायात आपलं आयुष्य संपवल्याने एक कुटुंब पोरकं झाल्याने हळहळ व्यक्त होत होती. धाराशिव जिल्ह्यातील पारगावच्या कला केंद्रात नाचणाऱ्या नर्तिका पूजा गायकवाडने गोविंद बर्गे या युवकाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्यानंतर त्याच्याकडून सातत्याने पैसे, सोनं आणि जमिनीची मागणी करत आर्थिक लूट केल्याचं पोलीस तपासासमोर आलेलं आहे. आता या प्रकरणी धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी परखड मत व्यक्त केलं आहे. तसेच सांस्कृतिक कला केंद्राच्या नावाखाली अवैध धंदे आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या कला केंद्रांवर कारवाई करा, ते बंद करा असे निर्देश त्यांनी दिले आहेत. कला केंद्राच्या नावाखाली इतर धंदे नको. ज्या कला केंद्रात सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय किंवा शेतकऱ्यांच्या पोरांची पिळवणूक होत असेल तर अशा कला केंद्रांचे परवाने ताबडतोबच रद्द करा असे निर्देश पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. प्रताप सरनाईक हे धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना पारगाव कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे या मृत्यू प्रकरणावर त्यांनी भाष्य केलं आहे.
राज्यभरामध्ये विशेषतः धाराशिव असेल, सोलापूर त्याच्या कॉंग्रेसवरती पाहायला मिळतं. एका उपसरपंचानं आत्महत्या या सगळ्या जाचाला कंटाळून केलेली आहे.
ही वस्तुस्थिती आहे.
आणि
मी कालच धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांशी बोललेलो आहे आणि आता जिल्हाधिकारीसुद्धा, सोलापूरचे जिल्हाधिकारीसुद्धा या ठिकाणी आहे. मुंबईमध्ये जसं लेडीज बारचं पेव फुटलं होतं तशाच पद्धतीनं राज्यातील ग्रामीण भागामध्ये ह्या लोककला केंद्राचं पेव फुटलेलं आहे आणि अशा प्रकारे सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना बर्बाद करण्याचं त्या लोककला केंद्राच्या माध्यमातून काही कामं होत आहेत. म्हणजे त्याचंच उदाहरण दिलं तर गेल्या आठवड्यामध्ये एका उपसरपंचानं केलेली आत्महत्या हे नाकारता येणार नाही. अशा प्रकारे जर लोककलाच्या नावाखाली कुणी जर गैरफायदा घेत असेल आणि वेश्या प्रवृत्तीला जर काही उत्तेजन देण्याचा प्रयत्न जर कुणी काही करत असेल तर निश्चितपणे राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून किंवा राज्य सरकार बिलकुल अशा लोकांना पाठीशी घालणार नाही. लोककला आहे ती जिवंत राहिली पाहिजे, कारण ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. पण लोककला केंद्राच्या नावाखाली जर असे चुकीच्या पद्धतीचे काही व्यवहार जर करत असतील तर मी जिल्हाधिकाऱ्यांना आता सूचना देतो. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा मी पालकमंत्री असल्याकारणानं सूचना केलेल्या आहे की असे बेकायदेशीर चालणारे लोककला केंद्र ज्यातून गैरफायदा घेतला जातो आणि शेतकऱ्याच्या मुलांना देशोधडीला किंवा शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम जर होत असेल तर ते ताबडतोब बंद करा, त्यांच्यावर कारवाई करा. जुने जे परवानगी दिलेले आहेत त्या परवानेसुद्धा रद्द करा. आता पोलीस आयुक्तांना सुद्धा मी तशा सूचना केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर SP सुद्धा मी सूचना तशा केलेल्या आहेत.
eknathshinde साहेब वगैरे असताना डान्सबार एक पोलिसांची मोहीम चालवली त्यावेळेस त्या काळात. आता या काळात अशा पद्धतीची मोहीम चालवण्याची वेळ आली असं म्हणावं लागेल.
नाही, असं मी म्हणणार नाही.
पण हे लोकनाट्य कला केंद्र बंद होणार आहेत का?
शेवटी ही महाराष्ट्राची लोककला जी आहे ती सुद्धा जिवंत ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण ती राज्याची संस्कृती आहे आणि संस्कृतीचा नावाखाली जर कोणी व्यभिचार करत असेल, वेश्या व्यवसाय चालत असेल तर ते बंद करणं आमचं शासन म्हणून कर्तव्य आहे आणि शासन पूर्णपणे कठोर कारवाई अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे. आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्या पोलीस आयुक्तांना, सगळ्या SPना तशा सूचना आजच मी दिलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी असे गैरप्रकार चालू आहेत ते ताबडतोब बंद करावेत, कारण शेवटी शेतकऱ्यांना वाचवणं हे आमचं कर्तव्य आहे. शेतकरी जगला तर सर्वसामान्य जनता जगेल. त्यामुळे शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारे जर कृत्य कोणी करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये राज्य शासन संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश पारित करेल.
Bureau report, SBN Marathi, Beed.